Kolhapur पासून सुमारे 12 किलोमीटर अंतरावर गोकुळ शिरगाव रस्त्यावर असलेले कणेरी मठ आणि त्यातील सिद्धगिरी ग्रामजीवन संग्रहालय हे ठिकाण ग्रामीण संस्कृती, परंपरा आणि जीवनशैली यांचे जिवंत दर्शन घडवते. कणेरी मठ हे काडसिद्धेश्वर महाराज यांच्या परंपरेशी संबंधित आहे. येथे पोहोचल्यावर प्रशस्त अशी पार्किंगची व्यवस्था आहे. याची एंट्री फी ही येथील गार्डन आणि म्युझियम यांसाठी आहे, जी की 200 रुपये पर पर्सन आहे. येथील गार्डन हे नॉर्मल गार्डनपेक्षा थोडे वेगळे आहे. येथे बरेच असे स्टॅच्यू आहेत आणि त्यामुळे ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटते, ज्यांचा वापर करून त्यामध्ये विविध प्रकारची झाडे लावलेली दिसून येतात. अशा एका ठिकाणी बरेच ऋषीमुनी विविध योगा प्रकार करताना दिसून येतात. गार्डन तसे बरेच मोठे आहे आणि ते कव्हर करण्यासाठी जागोजागी ॲरोज आहेत, सो त्यांचा वापर करून स्टार्ट टू एंड व्यवस्थित कव्हर करता येते. येथे असलेला हा वॉटरफॉल येथील एक मुख्य आकर्षण आहे. अजून एक म्हणजे येथे असलेले कॅक्टस गार्डन. यामध्ये बरेच वेगवेगळे छोटे मोठे असे कॅक्टस म्हणजेच निवडुंगाची झाडे पाहायला मिळतात. तसेच थोडे पुढे काही दृश्य रेखाटलेली आहेत, त्यातून जुन्या काळातील डॉक्टरी उपचार, थेरपीज यांचे नॉलेज मिळते. असे हे गार्डन फोटोप्रेमींसाठी उत्तम प्लेस आहे.
गार्डन फिरून झाल्यावर सेम तिकीट हे म्युझियमसाठी देखील यूज होते. म्युझियमच्या एंट्रन्सलाच खूप डिटेलिंगमध्ये केलेली शिल्पकला दिसायला सुरुवात होते. पूर्ण म्युझियममध्ये वेगवेगळ्या ऋषीमुनींचे शिल्पे, त्यामागील दृश्ये आणि देखावा रेखाटलेला पाहावयास मिळतो. असे हे म्युझियम पूर्ण आर्टिफिशियल गुहेमध्ये बनवलेले आहे. आणि असे सेम हडशी पुणे येथे देखील आहे, मात्र तिथे बरेच संत आणि इतर देखावे देखील रेखाटलेले दिसून येतात. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. असे हे पूर्ण फिरून बाहेर आल्यावर ॲक्च्युअल ग्रामजीवन आणि जीवनशैली स्टार्ट होते, ज्यामध्ये शेतीचे विविध टप्पे जसे की पेरणीपासून ते धान्य घरात येईपर्यंतची प्रक्रिया प्रतिकृतींमधून दाखवलेली आहे. 12 बलुतेदार समाजव्यवस्थेचे दर्शन म्हणजेच कुंभार, चांभार, न्हावी, लोहार, शिंपी, सोनार यांची हुबेहूब शिल्पे आहेत. ग्रामक्रीडा आणि जीवनशैली यामध्ये लगोरी, लंगडी यांचे दृश्य पाहायला मिळते. गावातील घरांचे नमुने म्हणजेच वतनदाराचा वाडा, पाटलाचे घर, शेतातील झोपडी हे देखील पाहायला मिळते. अशा बऱ्याच दैनंदिन गोष्टी ज्या आपल्याला कदाचित क्वचितच माहीत असतील असे सर्व येथे शिल्पांच्या साहाय्याने पाहायला मिळते. हे संग्रहालय म्हणजे एक जिवंत खेडेगावच म्हणावे लागेल. असे हे पूर्ण कव्हर करायला 2 ते 3 तास आरामात लागतात. पण हे सर्व पाहत असताना जणू आपण जुन्या काळात गेल्यासारखे वाटते. तसेच येथे सोबतच असलेल्या गार्डनमध्ये 4D show, mirror maze, horror show देखील पाहू शकतो. मात्र त्याची एंट्री फी सेपरेट आहे.
त्यासोबतच येथील परिसरात एक प्राचीन शिवमंदिर देखील आहे आणि याचा परिसर खूप शांत आणि प्रशस्त आहे. आणि मंदिराच्या समोरच भव्य अशी भगवान शिव आणि नंदीची मूर्ती पाहायला मिळते. असे हे प्लेस खरेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच वन डे डेस्टिनेशन आहे. That's it for today. Thanks for watching till the end. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर please do like, share and subscribe.